हाय सगळ्यांना, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज व्हिडिओची सुरुवात कबुतरापासूनच झालेली आहे आणि ॲक्च्युली संध्याकाळ झालेली होती आणि बघा त्याने घरात एंट्री केलेली आहे डायरेक्टली. आज तर अगोदर बाहेर वगैरे यायचे, म्हणजे आजूबाजूला बसायचे, आज तर चक्क घरातच आलेला आहे. त्याला घरामध्ये काय खायला दिसलं आणि काय नाही की, कारण मुलांनी शेंगदाणे खाल्ले होते आणि त्यांनी सरा सांडले होते, त्यामुळे तो आतमध्ये आलेला आहे शेंगदाणे खाण्यासाठी. तर बघा इकडे तिकडे चालू आहे त्याचं सर्च करायला, कुठे काय मिळेल, कुठे काय आहे बघायला, खायला त्याच्यासाठी. सो बघत आहे आणि मी आणि माझी मैत्रीण दोघेजण गप्पा मारत बसलेलो होतो. तर आमच्या दोघींना सुद्धा त्याने घाबरलं नाही, डायरेक्टली आतमध्ये आला आणि त्याचं सर्चिंग चालू आहे. तर बघा किचनमध्ये सुद्धा त्याला जाऊ की नको, जाऊ की नको चालू आहे आणि नंतर बघत आहे त्याचं त्याचं कुठे काय दिसते ते आणि त्याला खायचं आहे. शेंगदाणे खातात चांगले ते. मागे हरभरे ठेवले होते पण त्याने हरभरे खाल्ले नाही. शेंगदाणे आवडतात वाटतं त्यांना सुद्धा, म्हणजे सॉफ्ट असतात त्यामुळे मे बी. तर बघा बाहेरमध्ये बराच वेळ चालू होतं त्याचं आणि मी व्हिडिओ शूट करत होते. छान वाटलं म्हणजे असं काहीतरी नवीन करायला. सो बघा फायनली गेला. नंतर मला करायची होती चक्की, म्हणजे राजगिऱ्याची आणि गुळाची. तर मी गूळ चाकूने कट करून घेतलेला आहे आणि ठेवलेला आहे बघा, आणि कढई पण ठेवलेली आहे गॅसवरती गरम करून ठेवायला. नंतर एका ताटाला तेल लावाय घेतलेलं आहे. मला तूप लावायचं होतं पण तूप घट्ट झालेलं आहे, मेल्टेड तूप नाही आहे, त्यामुळे मग बरणी ठेवली बाजूला आणि तेलच घेतलं. सो तेल टाकून घेतलेलं आहे थोडंसं, अर्धा चमचा ताटामध्ये. तोपर्यंत गूळ टाकून घेते. कढई पण गरम झालेली होती आणि टिश्यू पेपरने ताटाला तेल पूर्ण लावून घेते व्यवस्थित. म्हणजे ऐन वेळेला कसं रेडी असलं की पटकन होतं, नाहीतर पुन्हा सगळ्या गोष्टी ऐन वेळेला करायचं म्हटलं का गडबड होते, घाई गडबडीमध्ये म्हणजे सुधरत नाही काय करावं ते काय नाही, आणि दुसरेच कुटाणे होतात. त्यामुळे मग अगोदरच प्रिपरेशन करून ठेवायचं. आणि ज्या मला ते फुलपात्र आहे त्याला पण तेल लावून घेतलेलं आहे, कारण त्याने मला पूर्ण मिश्रण ताटामध्ये स्प्रेड करून घ्यायचं आहे त्यामुळे. तर फायनली बघा आता जरा मेल्ट झालेला आहे गूळ पूर्णपैकी, म्हणजे सगळा, आणि आता पातळ होत आहे मिश्रण त्यामुळे त्यामध्ये नंतर त्यामध्ये मी पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही, डायरेक्टली गूळ आहे ॲज it is. आणि आता एक चमचा फक्त तूप टाकत आहे, कारण असं तूप किंवा बटर काही जरी टाकलं का तरी पण वड्या असू द्या, चिक्या असू दे, त्याला जरा चकाकी येते छान, म्हणजे एकदम असं फ्रेश दिसतं, चकाकी दिसते वरच्या साईडला. त्यामुळे एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि फ्लेवरसुद्धा छान येईल त्यामुळे. तर बघा असं झालेलं आहे एकदम मिश्रण भारी मस्त आणि पूर्णपैकी मेल्ट झालेलं आहे गूळ. आता आपण त्यामध्ये राजगिऱ्याच्या लाह्या टाकू शकतो. तर साईडला बघा मी राजगिऱ्याच्या लाह्या घेतलेल्या आहेत ठेवून आणि अगोदर एकच वाटी टाकून बघते आणि अंदाजाने मी पण किती लागेल किती बसेल त्यामध्ये तेवढंच टाकणार आहे. तर अगोदर एक वाटी टाकून घेतली आणि आता दुसरं टाकून घेत आहे, कारण मला वाटलं दुसरी पण वाटी त्यामध्ये बसू शकेल, त्यामुळे टाकून घेतलेलं आहे. आता इथे स्टॉप करायचं, आता काही त्यामध्ये टाकायचं नाही. जर मिश्रण आपल्याला अजून पातळ वाटलं किंवा गूळ जास्त वाटत असेल तर मग टाकू शकता, पण अदरवाईज नको टाकायला. मला वाटतं एवढं सफिशियंट म्हणजे एकदम करेक्ट रेशो झालेला आहे. आणि गूळ पण किती होता मी मोजला नाही किंवा काही नाही, प्लेटमध्ये तुम्ही बघितला असेल तेवढा घेतलेला होता, अंदाजेच घेतलेला आहे, मोजून वगैरे काही घेतलेलं नाही सगळं. आणि मी जेव्हा केव्हा काही करेल तेव्हा मी मोजून करत नाही, अंदाज पंचच करत असते. सो त्यामुळे जेव्हा मोजून घेईल तेव्हा मी माझं recipe असो काही असो खराब होते, त्यामुळे अंदाजपंचे घेतल्यावर माझं बरोबर येतं म्हणून मी तसं करते. सो आपल्या आपल्या पद्धती असतात वेगवेगळ्या करण्याच्या. तर बघा सगळ्या लाह्या एकदम गुळामध्ये छानपैकी मिक्स करून घेतलेल्या आहेत, सगळीकडे कोट झालेलं आहे गुळाचं मिश्रण. तर उलटण्याला लागलेलं आहे ते काढून घेते, म्हणजे नंतर हलवायला मला सोपं जाईल जरा, कारण उलटण्याला जर लागलेलं असलं तर हलवता येत नाही व्यवस्थित, त्यामुळे. तर आता बघा मस्तपैकी मिश्रण छान सेट झालेलं आहे, म्हणजे छान सगळीकडे गूळ लागलेला आहे. आता तेल लावलेला ताटामध्ये पूर्ण गूळ काढून घ्यायचा आणि गरम गरम आहे तोपर्यंतच त्यामध्ये थापून घ्यायचं आहे. तर बघा चला आता पूर्ण मिश्रण कढईतलं ताटामध्ये ओतून घेते आणि त्या तेल लावलेल्या फुलपात्राने नंतर त्यावर छानपैकी स्प्रेड करून घेते ताटामध्ये एकसारखं मिश्रण. तर चला करून घेते मी.
आणि आता इथे बघा, मिश्रण जरा कोमट असतानाच आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे, कशा वड्या पाहिजेत त्या पद्धतीने. तर मी स्क्वेअरमध्ये करून घेत आहे, कारण नंतर होत नाही हार्ड झाल्यावर, त्यामुळे आत्ताच करून घ्यायचं आहे. तर बघा, ॲक्च्युली आभाळ आलेला आहे खूपच, त्यामुळे घरामध्ये अंधार पडतंय. त्यामुळे म्हटलं लाईट चालू करावी, जरा उजाड छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. आणि सारखं रूममध्ये अंधार अंधार म्हटलं का खूप बोर वाटतंय आणि असं म्हणजे फ्रेशच वाटत नाही. त्यामुळे लाईट ऑन केलेली आहे मी. आणि इकडे ठेवलेल्या आहेत वड्या सेट करायला बघा राजगिऱ्याच्या. आता गरम आहेत आणि पूर्ण प्रॉपरली थंड म्हणजे रूम टेम्परेचरवर येऊ द्यायच्या आणि मग नंतर बघू निघतात का नाही व्यवस्थित. तर ॲक्च्युली ह्या वड्या मी पहिल्यांदाच ट्राय केलेल्या आहेत. म्हणजे मी राजगिऱ्याचे लाडू करायचे, लाडू करायला कसं खूप चटके बसतात, त्यामुळे मग यावेळेस म्हटलं वड्या ट्राय करून बघूया जमतात की नाही, कारण मला शेंगदाण्याच्या पण अशा चिक्क्या वगैरे करायला कधी जमलेलं नाही, काहीतरी गोंधळ व्हायचा आणि चिक्क्या सगळ्या पूर्ण तुटून जायच्या. त्यामुळे मग मी असं चिक्क्या करण्याच्या राडेमध्ये कधी पडतच नव्हते. राजगिऱ्याचे केले तर लाडूच करायचे. तर म्हटलं पण चला, राजगिऱ्याचे लाडू करताना खूपच हाताला चटके बसतात, त्यामुळे म्हटलं आपण वड्या ट्राय करू, जर यावेळी जमल्या तर नेक्स्ट टाइम वड्याच करता येतील. तर फायनली ठेवलेलं आहे असं सेट करायला. अजून खूप गरम आहे, फक्त वरून जरा थंड झालेला आहे आणि अजून ह्याला बराच वेळ लागणार आहे, मॅक्झिमम 1 तास तरी लागेल प्रॉपरली थंड व्हायला. तर बघू आता कशा होतात. आणि अजून माझ्याकडे राजगिऱ्याच्या लाह्या बनवलेल्या शिल्लक आहेत अजून, म्हणजे मला सगळ्याच लाह्याच्या करायच्या होत्या, पण गूळ कमी पडला माझ्याकडनं, गूळ पुरेसा नव्हता. त्यामुळे मग मला जेवढ्या त्या गुळाच्या पाकामध्ये राजगिऱ्याच्या लाह्या बसल्या तेवढ्याच मी केलेल्या आहेत आणि खूपच थोड्या झालेल्या आहेत बघा. पण ठीक आहे, आता सामान भरता वेळेस मी अजून गूळ आणेल आणि राहिलेल्या लाह्यांचे सुद्धा करून घेते. छान लागतं खायला कधी कधी स्वीट म्हणून कधी खाऊ वाटतं. आणि वेदांतला पण द्यायला येतं टिफिनमध्ये, एखाद दुसरी याच्यामधली चिक्की किंवा वडी जरी दिली तरी सफिशियंट आहे. खूप हेल्दी असतं हे सुद्धा, खायला पाहिजे. तर आणि मुलं कसं असं खात नाहीत, त्यामुळे मग असं काहीतरी करावं लागतं. सो चला, फायनली झालेलं आहे. आता नंतर दाखवते तुम्हाला कशा होतात आणि कशा नाही.
तर बघा, ह्या वड्या सेट झालेल्या आहेत आणि थंड झालेलं आहे. तर आता बघू कशा निघतात आणि कशा नाही ते. व्यवस्थित निघतात की नाही माहीत नाही मला, पण व्यवस्थित निघायला पाहिजेत, नाहीतर सगळी मेहनत पाण्यामध्ये जाईल माझी. छान निघतायत बघा. मी अगोदर साईड साईडचं काढून घेते. हे बघा, पूर्ण हे असंच निघले. मला तर वाटलं होतं चिकटतं की काय ताटाला खाली, पण नाही चिकटलं. असं जर एखादं काही केलं आणि छान जर झालं तर दुसऱ्या वेळेस करण्याचा मूड येतो, नाहीतर मूड होत नाही मग करायला. आणि एकदम खुसखुशीत झाल्यात ह्या वड्या, टेक्स्चरवरूनच लक्षात येते. कडक केल्या नाहीत मी मुद्दामून, कारण वेदांतला पण मी खास वेदांसाठी केलेल्या आहेत, त्यामुळे कडक केल्या नाहीत मी जास्त. बघा, तुम्हाला तुटण्यावरूनच कळत असेल कशा आहेत आणि कशा नाही. थोडं जरी प्रेस केलं तरी पण लगेच सुटतायत त्या. कडक वड्या खाल्ल्या जात नाहीत, त्यामुळे कडक केलेल्या नाहीत. तर बघा, अशा झालेल्या आहेत. बॅक साईडचा कॅमेरा लावून तर बघा, अशा झालेल्या आहेत एकदम मस्त आणि जशाला तशा निघलेल्या आहेत. कुठे काही एक सुद्धा वडी तुटलेली नाही. काढता वेळेस एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत, त्यामुळे मला पण छान वाटलं. तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. बघा, ह्या दोघांनी कसला पसारा करून मांडलेला आहे, पूर्ण भंगार सामान सगळं. <laughs> भंगारच आहे का वेदांत? आणि तिचा खायला चालू आहे रोल टोमॅटो केचप लावून, आणि वेदांचं चालू आहे खेळायला सामानाबरोबर. आणि हे सगळं सामान तिचं आहे, ऋत्विकाचं, वेदांचं नाही. वेदांतकडं पण असलंच होतं, मी टाकून दिलं पूर्ण कचऱ्यामध्ये, कारण तो घरामध्ये पूर्ण पसारा करत बसायचा आणि पुन्हा मला आवरावं लागायचं, त्यामुळे मी टाकून दिलेलं आहे. हा, पुन्हा भरायचं वेदांता.
इंजेक्शन.
काय म्हणाले? भरून ठेवायचं नंतर सगळं सामान खेळणं झाल्यावर. आणि इकडे ठेवलेला आहे मी चहा माझ्यासाठी, डब्यात ठेवला ॲक्च्युली बघा. तर 4 वाजून गेलेले आहेत आणि आता वरण पण लावायचे मला. तर बघा मी डाळीमध्येच टाकलेला आहे सांबर मसाला आणि थोडीशी हळद आणि एक छोटासा टोमॅटो टाकलेला आहे. आणि आता मी असंच ह्याला छान असं कुक करून घेणार आहे. टोमॅटो पण असा छानमध्ये शिजवणार आहे, म्हणजे वरण फळाला आज छान चव येते थोडीशी आंबट आंबट आल्यासारखी. आणि सांबर मसाला टाकलेला आहे त्यामुळे सुद्धा छान चव येते सांबर मसाल्याने सुद्धा. तर त्यामुळे असं ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं तेल टाकते, म्हणजे पाणी जास्त वरती येणार नाही. टाकलं तरी पण वर येतच पाणी, असं नाही की येत नाही, माझ्याकडनं तर येतं कुकरमधून ह्या. तर थोडंसं तेल टाकते आणि कुकर लावून घेते असं. तर माझा चहा सुद्धा झालेला आहे इकडे ह्या गॅसवरचा, तिकडे ठेवलाय मी कारण मला इथे लावायचंय. हा गॅस एकदम कमी पण चालतो आणि मोठा पण चालतो आणि मला कमी पाहिजे, त्यामुळे अचानकच बंद कमी करायला गेलं गॅस की बंद पडायलाय. सो त्यामुळे आता ठेवलेला आहे इकडे. आणि आता चहा ओतून घेते मी. आराम करत होते मी ॲक्च्युली, पण ह्या दोघांनी आराम करू दिला नाही मला, सारखं त्यांचं चालूच. आणि दरवाजा उघडा होता आणि दोघे जण बाहेर खेळत होते, त्यामुळे भीती वाटते इकडे तिकडे जातील, खाली जातील, त्यामुळे मला झोप नाही लागली. मग पुन्हा आता उठले आणि म्हटलं चला आता कुकर वगैरे लावावं, म्हणजे थोडंफार कमी होतं काम. त्यामुळे आता चहा पिऊन घेते मस्त. थंड झालाय आता ऑलरेडी, कारण इकडे ठेवला होता मी मगाशीच उचलून कुकर लावण्यासाठी. सो थंड झालाय, आता पिऊन घेते.
तर इथे बघा मस्त वरण फळं शिजलेले आहेत आता आणि दिसायलाही एकदम भारी दिसत आहेत. कलर पण खूप छान आलेला आहे. आता डायरेक्टली जेवण करून घ्यायचं गरम गरम वरण फळं. आणि हे आले होते, चहा वगैरे झाला आमचा. नंतर ह्यांना थोडंसं बरं वाटत नाही आज, त्यामुळे झोपलेले आहेत. आणि वेदांत त्यांची सेवा करतोय बघा, डोकं वगैरे दाबून देतोय. पित्त झालं ॲक्च्युली त्यांना, त्यामुळे जरा थोडंसं फिरल्यासारखं होतंय, त्यामुळे जरा झोपलेले आहेत. आणि वेदांतला दाबायला होते डोकं, पाये वगैरे, सो तो सुद्धा देतोय. तर असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला नक्की सांगा. Bye and take care, thanks.